नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार. प्रमोद बालाजी साळुंके, सातोली.
गाव? बरं, या बागेचं क्षेत्र किती एकर आहे सर?
हे क्षेत्र आहे दीड एकर.
दीड एकर. कधीची छाटणी आहे?
सात ऑक्टोबर.
आज कितवा दिवस आहे सर?
आज बासष्टावा दिवस आहे.
बरं, या बागेसाठी तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचे काय प्रोडक्ट वापरलेत?
मी ह्या बागेसाठी सुरुवातीला छाटणीच्या वेळेस हंटर सोडलं होतं.
ड्रीप ॲप्लिकेशन का?
हंटर, हा ड्रिप ॲप्लिकेशन. हंटर सोडल्यानंतर छाटणीची जेव्हा आपण डॉर्मेक्स पेस्टिंग घेतो त्यावेळेस मी रेडेकाव पेस्ट वापरलं होतं.
हां,
रेडेकाव पेस्ट वापरल्यामुळं मला
म्हणजे रेडिकाव पेस्ट सर जी आपण वापरली ते छाटणी झाल्यानंतर काढीसाठी, तर रेडिकाव पेस्ट कशाला ऑप्शन म्हणून वापरली तुम्ही?
हा हां रेडेकाव पेस्ट एक डोळा चांगला फुटतोय त्यानं, आणि दुसरी गोष्ट उडद्यावर चांगल्यापैकी नियंत्रण करतंय.
हां
बाकीचे औषधं जे मारायचे एक दोन तीन स्प्रे माझं त्या उड रेडेकाव पेस्टमुळं दुसरं औषध फवारणी वाचलेलं आहे दोन ते तीन फवारण्या.
हां, म्हणजे आपली उडद्यावर नियंत्रण राहिलं.
उडद्यावर नियंत्रण चांगलं मिळतंय त्यांना आणि बाग चांगल्या पोझिशनमध्ये फुटवा होती या.
हां, पण आपण रेडिकाव पेस्ट जी वापरली ती कलरला ऑप्शन म्हणून वापरली आहे.
हां, कलरला ऑप्शन दोन तीन काम आहे त्याची.
हां हां, मग रेडिकाव पेस्ट वापरल्यानंतर आपल्याला कलर वगैरे वापरायची गरज पडली नाही.
अजिबात नाही.
हां, तर त्याचे दुसरे पण आपल्याला उपयोग झाले जेणेकरून उडद्या वगैरे कंट्रोलमध्ये राहिला.
हो हो हो
या व्यतिरिक्त ग्रीन केअर ॲग्रोचं आणखी तुम्ही याच्यासाठी डावणीचा वगैरे प्रॉब्लेम त्यासाठी काय फवारणी झाली का, बुरशीनाशक कुठलं?
हो झाली की. डावणीच्या नियंत्रणासाठी मी ज्युपिटर म्हणून वापरलंय.
हा,
ज्युपिटर शिवाय मी दुसरं औषध डावणीसाठी वापरलं नाही.
ज्युपिटर हे ग्रॅन्युअल आहे की लिक्विड आहे?
लिक्विड आहे
किती प्रमाण घेतलं त्या साहेब?
ते तसं शंभर लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली घ्यावं लागते.
बरं, आपण फवारणी एस टी पीनी करता की ब्लोरनी करता?
ब्लोरने ब्लोरने हो.
ब्लोरनी करता. या व्यतिरिक्त ग्रीन केअर ॲग्रोचं आणखी बुरशीनाशक कुठलं आहे का डावणीसाठी?
डिस्कवरी झेड प्लस सुरक्षा आहे.
जेड प्लस सुरक्षा फवारणी झाल्यानंतर काय फरक जाणवला आपल्याला?
डावणी म्हणून अजून आटा माझी कुठं स्पॉट सुद्धा दिसला नाही मला. त्याच्यात दोन स्प्रे घेतले मी, त्याच्यावर दुसरं काय म्हणजे डावणीसाठी म्हणून काय औषध घेतलेलं नाही,
हा, डावणी बागेवर अजिबात आलेलं नाही का पहिल्यापासून?
अजिबात नाही. नाही नाही, या वर्षी तर नाही.
हा, बरं, तुम्ही हे ग्रीन केअर ॲग्रोचे प्रोडक्ट जे आहेत ज्युपिटर वगैरे किंवा हंटर चालू वर्षी पहिल्यांदाच वापरता की अगोदर पण वापरत होता?
हां नाही, मी आज तीन तीन वर्ष झाली वापरतोय त्याला.
हा, तर हे सगळे प्रोडक्ट कुणाच्या मार्गदर्शनाखाली वापरता तुम्ही
कॅल्शियम प्लस. हे आमचं लिंबोऱ्याचा आहे तर ही योगेश सोडनवर साहेब, आणखी भूषण गोसावी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे प्रोडक्ट वापरतोय.
आणखी सर? हां, तर भूषण सर आणि सोडनवर साहेब जे आहेत या व्यतिरिक्त आणखी तुम्हाला काय मार्गदर्शन करतात?
याच्यावर वेळोवेळी पंधरा दिवसाला व्हिजिट देऊन पाण्याचा पी एच मेंटेन, जमिनीचा पी सामू हे सगळं व्यवस्थित प्रकारे चेक करून हे अगदी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात.
या मशीनवर तुम्हाला मा मातीचा पी एच आणखी काय काय तपासून देतात?
हो, पाणी, मातीचा पी एच हे सगळं तपासून देतात.
हा, पाण्याचा पी एच, जमिनीचं फर्टिगेशन वगैरे.
हो हो, फर्टिगेशन.
बरं, तुम्ही हे ग्रीन केअर ॲग्रोचे प्रोडक्ट फक्त द्राक्ष बागेला वापरता की आणखी पण तुमचा कुठला प्लॉट आहे?
आता माझा केळीचा एक प्लॉट आहे एक दीड एकराचा.
बरं,
केळीच्या प्लॉटला पण मी सगळं ग्रीन केअर अग्रोचंच प्रोडक्ट वापरतोय. कॅल्शियम प्लस असेल, हंटर असेल, सुपर बनाना पॉवर असेल, हे सगळे प्रोडक्ट मी वापरतोय केळीसाठी पण.
अं, केळीच्या बागेसाठी ग्रीन केअर ॲग्रोचे जे तुम्ही प्रोडक्ट सांगितलेत, calcium plus, super banana power किंवा शक्तिबुंदा स्पेशल, या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आहे सर?
हं. हां हां हो, शक्तिबंधा स्पेशल अगदी एक नंबर आहे.
चांगला रिझल्ट आहे ना?
हो हो.
बरं, या दोन्ही बागेंसाठी तुम्ही जे ग्रीन केअर ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट वापरले त्याबद्दल आपण समाधानी आहे का?
हां, अगदी समाधानी आहे.
चांगला रिझल्ट आहे ना?
हो, एक नंबर.
ओके, धन्यवाद सर.
हो.